लेकरा.
काय का?
हा कशाक मारलं?
साहेबा, राजांचो मार्ग सांगलय तो करतल, पण माझ्या पोराक घेऊन येईल.
काय झाला तुझ्या चेडवा?
परत ता? अरे देव तुया काय मी या माझं किती जीव खात.
माका विचारूच.
ह्या देवाचा तुया काय ता बघ लेकराचा.
काही एक काळजी करू नको. हा, सोड सोड पुढे. काय भया, काय भया तुका सांग. हा? हा? दिला सोडू भया होय.
साहेबा, साहेबा.
लेकरा.
काय ता?
चेडू तुझा काय पाणी गेला?
देवा, चेडवाची जात ती पाणी नाही तर काय म्हशीर जाताला?
होय, चेडू तुझा पानियाक गेला.
पुढे?
पानियाक गेला ता गेला. जा काय करी होता?
चेडू माझा पानियाक गेल्ला ता गेल्ला हय पर्यंत कळला. देवा, फुडला काय ता माका सांगान दी.
चेडू तुझा पानियाक गेला.
हो.
पानियाक गेला ता गेला. जा
पानियाक गेल्ला ता गेल्ला.
काय करी होता?
फुडला काय ता देवा कळणार माका फोडून दी.
देव फोडून नाही सांगा.
मगे माका दाखवून तरी दी.
दाखव नाही, नाही देऊ शकला.
मग माका एकदा कळण्यासारख्या देवा सांग.
मग आय, चेडू तुझा पानियाक गेला.
होय.
पानियाक गेला ता गेला.
जायचं देवळाच्या दारात आमका लाच करून ठेवतात ती. साहेबा.
वहिनी.
आता माका कळाला. चेडू तुझा पानियाक गेला तर गेला, तर जाळके पाठी काय करी होता काही?
आसाने रडा नको, देवाकडे इलस.
देवा, इतके तुका फोडून देऊ काय झालेलं?
नाही, देव नाही फोडू शकत.
कारण?
वहिनी, वहिनी.
देवा, आता वहिनी होऊ लागलो, वहिनी रडतो की देवही माझी हैरू करू लागलो हरणू आता. देवा.
मार्ग असा.
ऐक तरी, त्या मिया हुन नाही ना हती तुझी पिलगी बसली बत्ती हुनता. देव माणूस तत्वात बोलता का देव तत्वात बोलता हेंका?
पिलगी माझी आहे, पिलगेंका माहित.
ऐक.
मार्ग करू होयो.
काय तू?
एक कोंबो.
एक कोंबो उपाय त्या पाकाचो मान कापो पिसावडो होयो केदो होयो.
लेकरा.
काय?
जसं जसं तुका गावात तसं तसं ठेव.
पण देवा, देवा, कोंबो आताच देऊ होया?
ज्याळाक मार्ग करतलस त्याळाक देऊ.
मार्ग मी आताच करतलो.
आता देऊ होयो.
पण आता तुका किती विचारलं माहित आहे?
कित्याक?
कोंब्यांका इलो हा आता सो रोग आणि रोग इल्लो जर कोंबो दिले तर माझ्या भावाची रोग लागतलो ना.
काही एक काळजी करू नको, देव असा, त्यामुळे काही एक काळजी करू नको. एक कोंबो.
एक कोंबो.
काजळ कुंकू.
काजळ कुंकू.
हळद पिंजर.
हळद पिंजर.
गुळ ठेव.
गुळ.
होय.
आणि काय कर?
आणि?
पाच इडे.
पाच इडे.
1 रुपयाचा नाणा.
1 रुपयाचा. सोन्याचा नको?
नको, तुझ्याकडे खूप हा. ती देवतच नाही, ह्याय माका फायदा, त्यामुळे माका काही एक नको. आणि काय काय सांगलंय सांग.
एक कोंबो, एक कोंबो, काजळ कुंकू, हळद पिंजर, रुपयाचा नाणा, गूळ, पाच पानाचे इडे.
आणि काय काय माहित असा?
आणि काय करू?
जो कोंबो सांगलोय तो मग तो बाणान मत ठेव.
बाणान ठेव, पाय बाणान ठेव.
होय, पुढलं मार्ग आहे.
पुढे.
आला, लिंबू, कोथिंबीर.
साहेबा, साहेबा, वाईट राव. असो ये, हय स्थिर जा, पाय थंड घे. बघा. आ?
गरम मसाला लावलो.
तिया काय करतो? तिया कर मरे असो का? देवा सांगतोय बघा.
कूड आता दमलेली असा,
राव, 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 पुढलो मार्ग मी या सांगतोय. तिया सांगलं एक कोंबो, काजळ कुंकू, हळद पिंजर, रुपयाचा नाणा, पाच पाना जोडा, आला, लिंबू देवाक मान्य आहे, पण कोथिंबीर ह्या पहिला ऐकलंय मी या.
मार्ग तसो.
पुढलो मार्ग मी या सांगतोय, जास्त उचांबळ होऊ नको. आला, लिंबू, कोथिंबीर तुझी झाली. टमाटे, कांदे, लसूण, मिरसांग, नारळ लावून मी या घालतोय.
वहिनी.
हा?
वहिनी.
अरे वा.
तू येतलास कधी? जेवण करतलास कधी? मी जैतलाय कधी? माझी कामा करतलाय कधी? तू या येऊ नको इतक्या लांबसून. माझ्याकडे वहिनी खूप असत.
हा?
काही एक काळजी करू नको.
आता काय करतलं? पोर बरा जावा तर या करू आहे समाजला. देव आता काय काय मार्ग सांगतो.
कोई चिंता करू नका, माझा आशीर्वाद आहे.
हे मनुष्य प्राण्या, या पिशाच्याला बंदिवत करणारी व्यक्ती कोण आहेस तू?
ज्या जनतेच्या बाबतीत तू जो अधर्म करतोयस, याच अधर्माला पायबंद घालण्यासाठीच आज या जनतेचा रक्षक इथपर्यंत आलोय.
हा? म्हणजे या जनतेच्या रक्षणासाठी तू रक्षक म्हणून इथं आलाय, मान्य आहे.
मग मला सांग.
काय ते?
या माझ्या जनतेनं कोणसा अपराध तुझा केलाय?
हा. या पिशाच्याची अतृप्त राहिलेली इच्छा आणि तीच इच्छा परिपूर्ण करण्यासाठी अघोऱ्याच्या सानिध्यात राहून आज मी तुझ्या रयतेला त्रास देतोय.
म्हणजे विश्वाच्या ठाई तुझ्या अतृप्त राहिलेल्या इच्छा, या इच्छा अतृप्त राहिल्या कारणानं आज या माझ्या जनतेला तुझ्या करवी हा त्रास होतोय.
हा?
मग सांग, कोण अशा इच्छा आहेत तुझ्या?
या पिशाच्याची अतृप्त राहिलेली इच्छा म्हणजे कोणती असेल? तर एका स्त्री सुखामधून हे पिशाच वंचित आहे आणि तेच स्त्री सुख मिळवण्यासाठी अघोऱ्याच्या सानिध्यात राहून आज मी तुझ्या रयतेला त्रास देतोय.
म्हणजे विश्वाच्या ठाई स्त्री सुखापासून तू वंचित आहेस.
हा
नव्हे तर मनुष्य देहात तुला प्रवेश नाही आहे. म्हणूनच आज अघोराच्या सानिध्यात राहून विश्वाच्या ठाई थैमान तू घालतोयस. मग या तुझ्या इच्छा यावेळी मी परिपूर्ण करतोय. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
देवा, माझी इच्छा तू परिपूर्ण केलीस, पण या विश्वासमंताच्या ठिकाणी अनेक पिशाच्च गण आहेत आणि त्याच जर का पिशाच्यांना या मनुष्य देहात प्रवेश करायचा असेल तर तो कोणत्या तऱ्हेनं?
विश्व आसमंताच्या ठाई असे असंख्य पिशाचे आहेत, कारण याच्याही मुळाशी कारण आहे.
हा.
परशुरामानं एका बाणाच्या सहायतेनं सारा अथांग सागर नष्ट केला आणि त्याच सागरात असणारे जीवात्मे हे अतृप्त म्हणून विश्वाच्या ठाई कलियुगामध्ये थैमान करू लागले आणि याच अतृप्त आत्म्यांना कुठंतरी बंधन व्हावं म्हणूनच आज हा अवतार धारण करून मी इथपर्यंत आलेलो आहे. मग विश्वाच्या ठाई तुझी इच्छा परिपूर्ण होणार आहे. ती कोणत्या तऱ्हेनं असेल तर दिवसाचे अष्टप्रहर, या अष्टप्रहरापैकी तीन प्रहर, सायंकाळची कातरवेळ, रात्रीचं मध्यान्ह आणि दुपारचं मध्यान्ह, या तीन कालावधी कलियुगाच्या ठाई वावरत असणारा मर्तमानव हा जर का तुझ्या गाठीभेटीस पडला असेल तर त्यांच्या देहात तू प्रवेश करू शकतोस.
हा.
दुसरी गोष्ट, कलियुगाच्या ठाई वावरत असणारा मर्तमानव याच्या हातून अन्नाचा कण किंवा अन्नाचा पदार्थ भूमीवर पडला असेल आणि तोच अन्नाचा पदार्थ किंवा अन्नाचा कण जसा तसा ग्रहण केला असेल तर त्या अन्न पदार्थातून तू मनुष्याच्या देहात प्रवेश करू शकतोस. दुसरी गोष्ट, कलियुगाच्या ठाई असणाऱ्या स्त्रिया, या स्त्रियांनी आपल्या मस्तकी प्रदान केलं सुवासिक पुष्प जर भूमीवर पडलं असेल आणि तेच सुवासिक पुष्प त्या स्त्रीनं पुनश्च श्वास घेऊन पुनश्च का आपल्या केसात परिधान केलं असेल तर त्या पुष्पावाटे तू त्या स्त्रीच्या देहात प्रवेश करून तुझ्या मनाच्या
हा.